वळण आत्मकथन अभिवाचन. लेखक-सरोजकुमार मिठारी.
भाग-एकतिसावा. दरम्यान घरी केतकीचे आगमन झाले. तिच्या येण्याने आमच्या जीवनात एक नवचैतन्य आले. छोट्या केतकीला सांभाळतच शिल्पाचे पदवी आणि माझे पदव्युत्तर शिक्षण सुरू होते. जगण्यातील रोजची स्पर्धा मात्र संपली नव्हती. सकाळी क्लास, दिवसभर शाळा, सायंकाळी बातमीदारी आणि पहाटे उठून अभ्यास अशी माझीच स्पर्धा माझ्याशी होती. त्यावेळी शिक्षक भरतीसाठी शासनाने राज्यस्तरीय CET परीक्षा घेतली. या परीक्षेला आम्ही दोघे पतीपत्नी सामोरे गेलो. पण अपेक्षित गुणवत्तेपर्यंत पोहोचू शकलो नाही. तब्बल 20 गुणांच्या फरकाने मी मागे राहिलो. पण यात एक झाले. या परीक्षेत गणित विज्ञान विभागात मला चांगले गुण मिळाले. त्यामुळे मी आणखी अभ्यास वाढविला. या काळात घरी नोकरीविषयक माहिती देणारे राजे भोसले सरांचे नोकरीसंदर्भ साप्ताहिक नियमित येत होते. या साप्ताहिकामध्ये महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळातील विविध पदांच्या भरतीची जाहिरात वाचनात आली. लेखी परीक्षा आणि मुलाखत असे या निवडीचे स्वरूप होते. शैक्षणिक पात्रता आणि अनुभव हे प्राथमिक निकष माझे पूर्ण होते. त्यामुळे नेहमीप्रमाणे अर्ज भरला आणि अभ्यास सुरू केला. बँकेच्या कर्जाचे हप्ते, इतर कौटुंबिक गरजा यामुळे आर्थिक ओढाताण आता प्रकर्षाने जाणवू लागली. शाळेत पगार नव्हता आणि मानधनही वाढवत नव्हते. त्यामुळे शाळा बंद करायची हा कटू निर्णय मी मनाशी घेतला. सकाळमधील तत्कालीन उपसंपादक राहुल जाधव हे माझ्या चांगल्या परिचयाचे झाले होते. त्यांनाही स्पर्धा परीक्षांचा अनुभव होता. त्यांना भेटून शिक्षक नोकरी बंद करून आता पूर्णवेळ बातमीदारी किंवा उपसंपादक म्हणून संधी मिळाल्यास तेही करेन, पण मला आर्थिक समस्येतून सुटले पाहिजे असे सांगितले. तेव्हा त्यांनी मला सकाळमध्ये भेटून तसा अर्ज करण्यास सुचविले. सकाळच्या शिरोली कार्यालयात जाऊन अर्ज सादर केला तेव्हा त्यांनी आता तरी जागा नाहीत, पण पुढे विचार करू असे कळविले. इकडे शाळेत मास्तर, गोसावी सर यांना सोबत घेऊन मी संस्थापकांची भेट घेतली. दोघांनीही माझी हतबलता संस्थेला सांगितली. अनुदान येत नाही यात संस्थेचा दोष नाही, पण सरोजने आणखी किती वर्षे असे काम करत राहावे, त्यापेक्षा तुम्ही मानधनवाढीचा निर्णय घ्या, असे त्यांनी आव्वा पाटील सरांना विनंती केली. मानधन वाढवून मिळत नसेल तर नाईलाजाने शिक्षक नोकरी कायमची बंद करणार अशी भूमिका मी यावेळी घेतली. माझ्या या निर्णयाने पाटील मॅडम म्हणाल्या, सर, शाळेसाठी इतकी वर्षे तुम्ही कष्ट घेतलेत, आता थोडे दिवस काढा, लवकरच मिळेल अनुदान, तुमची सेवा वाया जायला नको.
तर संस्थापक पाटील सर म्हणाले, मिठारी सर, शाळा तुमचीच आहे. तुम्हीच सांगा तुम्हाला किती मानधन अपेक्षित आहे. त्यानंतर अंतिम चर्चा होऊन शाळेला अनुदान मिळेपर्यंत प्रतिवर्षी माझ्या मानधनात एका ठराविक रकमेची वाढ करण्याचे ठरले. मीही ते मान्य केले. नोकरी चालू राहिली. दरम्यान विश्वकोश मंडळाच्या परीक्षेचे पत्र पोस्टाने घरी आले. त्यात परीक्षेचे स्वरूप, वेळापत्रक, विषयांचा भारांश याबद्दल सविस्तर सूचना होत्या. अभ्यासात पुन्हा वाहून घेतले. परिसरात काही विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांत यश मिळवले होते. त्यापैकी उजळाईवाडी येथील विक्रीकर अधिकारी संजय माने व उदय माने यांची भेट घेऊन मार्गदर्शन घेतले. उदय माने यांनी त्यांच्या अभ्यासाची बरीच टिपणे, पुस्तके मला संदर्भासाठी उपलब्ध करून दिली. प्रश्न होता तो मुंबईला परीक्षा केंद्र शोधून वेळेत पोहोचण्याचा. मला मुंबईची फारशी माहिती नव्हती. यात सासऱ्यांनी मला मोठे सहकार्य केले. परीक्षेला घेऊन जाणे आणणे मी बघतो, तुम्ही फक्त तुमच्या अभ्यासाचे बघा, असे त्यांनी मला आश्वस्त केले. सासरे, त्यांचे मित्र अनिल लोहार आणि मेहुणा दादू हे तिघेही गाडीतून माझ्यासोबत होते. 16 जानेवारी 2011 रोजी सकाळी मुंबईत पोहोचलो. दादरच्या छबिलदास हायस्कूलमध्ये परीक्षा केंद्र होते. दादरची ती प्रचंड गर्दी बघून पोटात धस्स झाले. गर्दीतून वाट काढत आम्ही परीक्षा केंद्रावर पोहोचलो. केंद्रावरही गर्दी. महाराष्ट्रातून शहरांसह ग्रामीण भागातून विद्यार्थी आपले नशीब आजमावण्यासाठी येथे आलेले दिसत होते. यादीतून बैठक खोली शोधून मी माझ्या कक्षात गेलो. पेपर समोर आला. माझ्या आजपर्यंतच्या सर्व अभ्यासाचे सार मला त्या पेपरमध्ये दिसले. शांतपणे सर्व प्रश्न सोडवून झाल्यावर मी केंद्राबाहेर पडलो. 12वीत असताना संरक्षणशास्त्र पेपर देऊन बाहेर पडल्यानंतर मनात यशाबद्दल जी भावना होती तीच आज जाणवू लागली. पहिला फोन शिल्पाला केला. पेपर छान गेला आणि माझी खात्री आहे की मला चांगले गुण मिळतील. तेव्हा तीही खुश झाली. मुंबई दर्शन घेत आम्ही कोल्हापूरला परतलो. इकडे कुष्ठधाममध्ये पप्पांच्या काही सवयी वाढत चालल्या होत्या. सतत तंबाखू खाणे, वारंवार चहासाठी बाहेर जाणे किंवा बटव्यातील फोनची डायरी काढून लोकांना फोन करायला तगादा लावणे आदी काही सवयींवरून इतर रुग्णांचे आणि त्यांचे किरकोळ वाद व्हायचे. त्यांच्या जखमा वाढू नयेत या काळजीपोटीच त्यांना बाहेर न फिरण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. पण ऐकणार ते पप्पा कुठले? तरीही पप्पांना आता त्या माणसांची सवय झाली होती. कशीही असली तरी ती एकमेकांची काळजी घेतात याचे त्यांना समाधान होते. आठवड्याला मी, आई त्यांना भेटत होतोच. आता शिल्पासुद्धा माझ्यासोबत येत होती. कुष्ठधाममधला गणेशोत्सव सर्व रुग्ण एकत्र मिळून छोटी मूर्ती आणून साजरा करायचे. मृत्यूपेक्षा भयानक जगणं वाट्याला येऊनही हे लोक देहभान विसरून हातापायांच्या जखमा सोबतीला घेऊनच गणेश चतुर्थी आनंदाने साजरी करायचे. एकदा गणेशमूर्ती प्रतिष्ठापना आणि पहिल्या आरतीसाठी त्यांनी आम्हा उभयतांना बोलावले. पप्पाही "बाळ, गणपतीला तुम्ही जोडीने या" असा आग्रह करू लागले. दैववाद किंवा श्रद्धा यापासून मी कधीच तुटलो होतो. पण देवावर विश्वास असणाऱ्या या मरणासन्न कुष्ठपीडितांच्या भावना मला माझ्या तत्त्वांपेक्षा महत्त्वाच्या वाटल्या. मी आणि शिल्पा आनंदाने त्यांच्या उत्सवात सहभागी झालो. पप्पांना सख्खी बहीण होती, पण दवाखान्याकडे ती कधीच फिरकली नाही. त्यामुळे रक्षाबंधनाला आईच दवाखान्यात जाऊन त्यांना राखी बांधायची. आई त्यांच्यासाठी सर्व काही होती. कुष्ठधाम रुग्णालयाची प्रशस्त आणि मोक्याची जागा आता अनेकांच्या डोळ्यात खुपू लागली. मध्यंतरी येथील रुग्णांचे सांगली किंवा पुण्याला स्थलांतर करण्याच्या हालचाली सुरू झाल्या. याला दीपक देवलापूरकर सर, सुरेश शिपूरकर सर यांच्यासह अनेक सामाजिक संघटनांनी विरोध केला. पण रुग्ण हलविण्याच्या एकूण चर्चेमुळे तेथील रुग्णांत प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली. पप्पांना भेटायला गेल्यावर तेथील रुग्ण "दादा, आम्ही आता कुठं जायचं हो?" असे विचारू लागले. "बाळ, माझं तरी घर हाय, पण या माणसांनी कुठं जायचं? कोण हाय यासनी?" असे पप्पाही काळजीत बोलू लागले. याबाबत मी आमदार सतेज पाटील यांना कळवून परिस्थिती विशद केली. त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळीच कुष्ठधाममधील सर्व रुग्णांची भेट घेऊन तुम्हाला येथून कोणीही हलविणार नाही असे आश्वासन दिले. तेव्हा या सर्वांचा जीव भांड्यात पडला. नंतर न्यायालयानेही मानवतेच्या भूमिकेतून रुग्ण स्थलांतरास स्थगिती दिली. मी तर फक्त पप्पांच्या जखमा भरण्याचा प्रयत्न केला, पण आता पप्पाच आपल्या जखमा सांभाळून तेथील अनेक अभाग्यांच्या जखमा भरण्यास हातभार लावत होते. तेथील आंधळ्या रुग्णांची ते काठी झाले आहेत. तसेच ज्यांच्या पायांनी जमीन धरली त्यांना जेवणाची ताटे देण्यापासून ते औषधपाणी करण्यापर्यंतची कामे पप्पा करू लागले. सुरुवातीला सतत भांडणे करणारे मिठारी मामा आता त्यांच्या जगण्यातीलच एक आधार झाले होते. पप्पा आता केव्हाही घरी येतात आणि त्याच ओढीने माघारीही जातात. "बाळ, इथं काल एक जण गेलं. याच्या भनं घरचं कोण फिरकलं पण नाही. आम्हीच मूठमाती दिली." हे पप्पांचं शहाणपण त्यांच्या मागे आयुष्यभर ज्यांनी खुळेपणाचं लेबल चिकटवलं ते पुसून टाकणारं नक्कीच होतं. मला एक मात्र उमगले की देवावर अपार श्रद्धा असणाऱ्या, जातीधर्माचा कट्टर अभिमान बाळगणाऱ्या माणसांनी थोडं इकडे येऊन किमान आपल्या जातीधर्मातील लोकांची अवस्था जरी पाहिली तरी देवाघरी जाण्याची वाट पाहत थांबलेल्या येथील रुग्णांना जगण्याचं बळ मिळेल. घरची माणसं पाठीशी भक्कम उभी राहिली तर माणूस सन्मानाने आणि ताठ मानेने जगू शकतो.
हे पप्पांवरून दिसून आले. आता ते एकटे नाहीत. माझ्यावर मनापासून प्रेम करणारे माझे मित्र, गुरुजन, नातेवाईक, पाहुणे सर्व आवर्जून पप्पांना भेटतात. इतर रुग्णांचीही आपुलकीने चौकशी करतात. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला शाळेतील माझे सहकारी भगवान पाटील सर यांचे पप्पांसाठी जिलेबीचे पाकीट ठरलेलेच. दिवाळीला पप्पा गावी येण्यासाठी आतुरतेने माझी वाट पाहतात. सतत फोनची रिंग वाजवत राहतात. त्यांच्याशिवाय आम्ही दिवाळी करत नाही. ते घरी आले की लेक, सून, नातवंडे या सगळ्यांत रमतात. आईची ओवाळणी झाली की बटव्यातून हळूच 100ची नोट काढून तुला काय पाहिजे ते घे बघू, असे जेव्हा समाधानाने बोलतात तेव्हा खरी दिवाळी साजरी झाल्याचा आनंद आम्हाला होतो. जाताना आठवणीने आपल्या सोबत्यांसाठी फराळाची पिशवी बांधून घेतात आणि निरोप घेताना मला आशीर्वाद देतात, यशवंत हो बाळ. वळण आत्मकथन अभिवाचन. लेखक-सरोजकुमार मिठारी. भाग-एकतिसावा समाप्त.